आपल्या सोबत भाजपचे आर्वीचे आमदार Sumit Wankhede आहे. भाऊ, आज काँग्रेसच्या एका काळच्या काँग्रेसच्या जिल्ह्यामध्ये आज भाजपने रणनीती आखलेली आहे. विदर्भस्तरीय बैठक घेऊन स्थानिक स्वराज्य संस्थेचा नारा इथून फुंकलेला, काय सांगा?
नाही, निश्चितच पुढचे तीन चार महिने हे संघटनात्मकदृष्ट्या, पक्षाच्या दृष्टीने, कॅडरच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे आहेत. कारण आपल्या सर्वांना माहित आहे की आता पुढच्या काही महिन्यांमध्ये महानगरपालिका असतील, नगरपालिका असतील, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुकांना पक्षाला समोर जायचं आहे. मग त्या दृष्टीने मागच्या सहा आठ महिन्यांमध्ये सरकारने काय कामं केली, कशा पद्धतीचे लोकोपयोगी निर्णय घेतलेत, योजना आणल्यात, त्या लोकांपर्यंत कशा पद्धतीने पोहोचवायचा, त्याचे बेनिफिट्स लोकांना कशा पद्धतीने कन्व्हिन्स करून सांगायचे, यासाठी कुठेतरी सर्व कार्यकर्त्यांचं, मंडळ स्तरावरच्या कार्यकर्त्यांचं, शक्ती केंद्र प्रमुख स्तरावरच्या कार्यकर्त्यांचं प्रबोधन होणं आवश्यक होतं. आणि त्या दृष्टीने मला वाटतं आज व्यवस्थित सर्व उपस्थित मंत्र्यांनी असतील, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी असेल आणि आता थोड्या वेळात बावनकुळे साहेब आपल्या सर्वांनी मार्गदर्शन करतील.
वर्ध्यामध्ये गांधीजींचीच भूमी भाजपने का म्हणजे ठरवली आहे किंवा काय नेमकी रणनीती काय यामागची?
नाही, याचा काही संबंध नाही आहे. आणि भारतीय जनता पार्टीच्या बैठका, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकाळ कार्यशाळा नेहमीच वर्धा जिल्ह्यात होत असतात. आज प्रथमतः पूर्व आणि पश्चिम विदर्भांचे एकत्रित मिळून या ठिकाणी वर्धा जिल्हा या ठिकाणी हे झालेली आहेत. यात गांधीजींशी जोडण्याचा काहीच विषय नाही.
विरोधक म्हणतात की गांधीवाद गांधी जिल्ह्यामध्ये गांधीवादी होत नाही, चरखा चालवल्याने देखील गांधीवादी होत नाही. विजय वडेट्टीवार.
वडेट्टीवार साहेब काँग्रेसचे खूप मोठे नेते आहेत, परंतु माझं हेच म्हणणं आहे की चरखा चालवून गांधीवादी होता येत नाही. काँग्रेसने आतापर्यंत चरखा चालवूनच स्वतःला गांधीवादी म्हटलेलं आहे, परंतु लोकांची सेवा केल्याने, खऱ्या अर्थाने गोरगरिबांच्या पाठीमागे उभं राहिल्याने गांधीवादी होतो, तर गांधी विचाराचा पाईक होऊ शकतो माणूस. आमचा कार्यकर्ता असेल, आमचा पक्ष असेल, फील्डवर गोरगरिबांची कामं करतो. आमचं सरकार गोरगरिबांच्या कल्याणासाठी निर्णय घेतात. आमचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी ज्याला घर नाही त्याला घर देण्यासाठी निर्णय घेतात, ज्याच्याकडे शौचालय नाही त्याला शौचालय देण्यासाठी निर्णय देतात. मला असं वाटतं की गोरगरिबांची सेवा आणि आपल्या समाजामध्ये सगळ्यात शेवटचा शेवटच्या रांगेत जो माणूस उभा असतो त्याच्या पाठीमागे त्याच्या कल्याणासाठी कार्य करणारे जे लोक आहेत ते खऱ्या अर्थाने गांधीवादी आहेत.
हो, एक शेवटचा प्रश्न, मागे तुम्ही म्हटलं होतं की अर्बन नक्षल जे आहे ते गांधी संस्थांमध्ये काम करत आहे, नेमकं काय याच्यावर कोणत्या पद्धतीची मागणी तुम्ही केली आणि काय कारवाईची अपेक्षा आहे?
नाही, यशत निश्चितच मी मागे ही चिंता व्यक्त केली होती की अशा पद्धतीच्या विचारसरणीशी संबंध ठेवणारे लोक, त्यांचा वावर या ठिकाणी आहे आणि या संदर्भात माननीय मुख्यमंत्र्यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. आजही त्यांनी जनसुरक्षा विधेयक आणि या संदर्भात आपल्या पत्रकार परिषदेमध्येही विस्तृत असं त्याबद्दल ते बोललेले आहेत. मला वाटतं की एवढं इनफ आहे.
तुम्हाला काय वाटते की कोणत्या ठिकाणी नेमकी आहे किंवा तुम्ही अशी काही माहिती मुख्यमंत्र्यांना दिली आहे का?
नाही, मी अशी चिंता व्यक्त केल्यावर सर्व समस्त गांधीवादी विचारांच्या सर्व ज्येष्ठ व्यक्तींनी पण या संदर्भात चिंता व्यक्त केली आहे आणि त्यांनी आपल्या प्रेस नोटमध्ये म्हटलेलं आहे की अशा पद्धतीच्या जर काही असेल तर त्याची चौकशी झाली पाहिजे आणि त्या चौकशीला पूर्ण सहकार्य करायला तयार आहे. मी सुद्धा त्यांच्या भूमिकेचं स्वागत करतोय आणि निश्चितच सरकारच्या माध्यमातून या संदर्भात चौकशी झाली पाहिजे. मला वाटतं की सरकारकडे या संदर्भात माहिती असेलच, कारण जी माहिती लोकप्रतिनिधींना असू शकतं ती सरकारकडे निश्चितच असेल. योग्य वेळ योग्य येईल वेळ येईल तेव्हा सरकार निश्चितच त्याच्यावर कारवाई करेल.
नक्कीच, खूप खूप धन्यवाद. हे होते वर्ध्याचे आर्वीचे आमदार सुमित वानखेडे. एकंदरीत जर बघितलं तर ज्या पद्धतीने माहिती सरकारकडे देण्यात आलेली आहे त्यावरच कारवाई केली जाणार असल्याची माहिती देखील आता सुमित वानखेडे यांनी दिली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह मी मिलिंद आंडे, झी चोवीस तास सेवाग्राम.
Zee चोवीस तास.